हॅलो डॉक्टर साहेब बोला काय करा सगळ्या तुमचे भोकरदन सिल्लोड जालना संभाजीनगर जळगाव बुलढाणा देवगाव राज देवळगाव राजा चिंचवराज तसेच इकडं अकोला अमरावती वर्धा नागपूर वाशिम लोणार सगळ्या शेतकऱ्याला उद्याचे जावं सव्वीस सत्तावीसला जरा सतर्क करा म्हणून सांगा बरोबर दोन दिवस शेतात काय करा वातावरण झालं की शेतात थांबवू नका कारण विजेचा खूप पाऊस पडणार आहे विजेचा ते राहणार पाणीचा इतका पाऊस पडणार आहे म्हणजे उद्या जे उद्या आणि परवा उद्या सव्वीस सत्तावीस सव्वीस सत्तावीस विजेचा पाण्याचा आणि गारांचा संभाव्य धोका असू शकतो बरोबर आहे नाही नाही असू शकतो नाही येणारच आहे कन्फर्म कन्फर्म आहे का आणि तुम्हाला सांगतो मग हा कोणता कोणत्या सांगतो त्याच्यामध्ये जालना जिल्हा संपूर्ण बरोबर आहे नगर आता त्याच्यानंतर सिल्लोड आहे तुमचं तुम्हाला भोकरदान आहेत जळगाव आहे जळगाव मध्ये टोटल ठिकाण संपूर्ण भाग आहे त्याच्यानंतर चिमखेड राजे आहेत म्हणजे आजोबा मावरा म्हणजे सगळे तुमच्या इकडे सगळे खाली इकडं इथून तुमच्यापासून मध्ये इकडं खाली नागपूर पर्यंत हा सगळीकडे पाऊस पडणार आहे वार पाऊस विजा गारा गारा बर चालेल ठे तीन दिवस शेतात जे थांबव था नका झाडाखाली थांबवण हा विजय आणि विजेपासून स्वतःचं संरक्षण करा जनावरांची विशेष काळजी घ्या हो। तार, तार जनावर या दोन दोन चार दिवस घरीच बांधा बरोबर बरोबर बर, हो चालू मॅचे द्यात नाही कारण की ना लोक वाचते लगेच शक्य हो ओके